प्रवेश कधी असेल? हर्षवर्धन पाटलांनी भूमिका जाहीर केली, पक्ष सोडतोय भाजप.
पक्ष सोडला आणि पक्षात आलो असं जाहीर केलं.
हां, मी राष्ट्रवादी शरद पवार गटांच्या राष्ट्रवादीमध्ये जातोय, माझा पक्षप्रवेश कधी घ्यायचा, मी विधानसभेला उभं राहायचं की नाही स्वतः पवार साहेब ठरवतील असं त्यांनी सांगितलंय.
त्यांच्यासह कार्यकर्त्यांनी भाजपचा पक्ष सोडलेला आहे.
ठीक आहे, त्यांचं मी स्वागत करतो. जयंतराव पाटील यांची त्यांची चर्चा झाली आणि जयंतरावांनी मला कळवलं की असा असा ते राजकीय निर्णय घेत आहेत आणि त्यांचं स्वागत आपण करूया, काय हरकत नाही. की येऊन राष्ट्रवादीची विचारधारा जनमानसात मांडत असतील तर केव्हाही त्याचं स्वागत होईल. पक्षामध्ये कधी यायचं कधी जायचं हे शेवटी पक्षाचे अध्यक्ष ठरवतील, पण त्यांच्याच सहा किंवा सातच्या आसपास त्याचा निर्णय म्हणजे तो कार्यक्रम होऊ शकतो.
महाविकास आघाडीची ताकद वाढायला आणि भाजपला एक मोठा दुसरा धक्का हा मानला जातोय घाटगेंच्या नंतर.
असे अनेक लोक आहेत.
हं.
म्हणजे हा दुसरा तुम्ही म्हणता की कदाचित त्यापेक्षा नंबर वाढलेला दिसेल.
बर. हं.
लोकांची इच्छा आहे की आम्हाला लोकांच्यावर काम करायचं, ही त्याची सुरुवात आहे.
हं.